मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक व्यक्ती असतात, तसेच घरीसुद्धा आपण अनेक व्यक्तीच्या समवेत राहत असतो. काहींना सोबत राहण्याची एक प्रकारची संधी मिळत असते, काहींच्या घरी व्यक्ती असतात म्हणून ही संधीच मानावी. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरी अनेक सदस्य असतात तेव्हा अनेक वेळी आपले सोबतच्या व्यक्तीशी भांडण होते, झगडे होतात आणि अवास्तव चिंता, दुःख यामुळे आपल्यामध्ये वाढत असते. सोबत असताना आपण झगडतो, भांडतो सुद्धा. मित्रांनो, अशा वेळी आपण अस्वस्थ होत असतो. पण दुसरीकडे ज्यांच्याकडे घरी कोणी बोलण्यासाठी नाही, कोणासमवेत राहत नाही, तर अशांना वेगळे दुःख असते. ते आठवण करत असतात किंवा विचार करत असतात की आपल्या समवेत राहणारे कोणीच नाही. जर आपल्या समवेत राहणारे असते तर आपले जीवन आनंददायी असते. मित्रांनो, अशाच पद्धतीने जिकडे व्यक्ती आहे सोबत राहणारे तिथे पण दुःख आहे किंवा व्यवस्थित पद्धतीने जीवन जगता येत नाही, आणि जिकडे व्यक्ती नाही तिथे सुद्धा जीवन व्यथित आहे, दुःखदायक आहे. मित्रांनो, दोन्ही स्थिती वेगवेगळ्या आहेत, पण दुःख हे आहेच. या परिस्थितीचा जेव्हाही आपण विचार करतो तेव्हा एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या मनासारखे जीवन किंवा व्यक्ती राहणारे, सोबत असणारे मिळते किंवा मिळत नाही, दोन्ही स्थिती आहे. पण आपल्याला जी स्थिती मिळत आहे, जे वातावरण मिळत आहे, जे लोक मिळत आहे, तर त्यांच्या समवेत जीवन जगणे हे आपल्याला आले पाहिजे. म्हणजे जशी परिस्थिती आहे त्यात आनंदाने जीवन आपण जगले पाहिजे. आणि अशा परिस्थितीला हसत खेळत जेव्हा आपण करू तर नक्कीच आपल्याला त्यातून खुशी प्राप्त होईल. मित्रांनो, समोरच्या स्थितीमध्ये कसे जीवन मिळते हे आपल्याला माहीत नाही, पण सध्याची स्थिती जीही मिळाली आहे तिला आनंदाने करणे किंवा त्यात आनंद मानणे, त्यात सुख निर्माण करणे, जिव्हाळा, आपुलकी, प्रेम व्यक्ती आजूबाजूला असतील तर ते देणे, या गोष्टी आपल्या हातामध्ये आहे.
आणि त्या गोष्टी आपण आनंद मिळवण्यासाठी करू शकतो. म्हणून या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि जीवन आनंदी आणि खुशीचेच आपण केले पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.